तब्बल 61 तोळे 8 ग्रॅम सोनं आणि 4 किलो 787 ग्रॅम चांदीच्या दागिन्यांसह घरफोडी करणाऱ्या तिघा चोरट्यांना कोल्हापूर पोलिसांनी जेरबंद केलंय. कोल्हापूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं घरफोडी करणाऱ्या या टोळीला जेरबंद करत एक मोठी कामगिरी केली आहे. या कारवाईमध्ये इचलकरंजीमधील एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल 33 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी संशयित सलीम मोहम्मद शेख, जावेद मोहम्मद शेख आणि लौकिक शेख या 3 संशयित आरोपींना अटक करण्यात आली आहे. 2022 पासून अलीकडील काळामध्ये कोल्हापूर पोलिसांची ही सर्वात मोठी यशस्वी कारवाई असल्याचं सांगितलं जात आहे. या कामगिरीबद्दल कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी संपूर्ण टीमचं कौतुक केलं आहे.
आज कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखाचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने चांगली कामगिरी केलेली आहे. घरफोडी आणि चोरी या सदरांतर्गत जे गुन्हे दाखल झाले होते त्यांचा त्यांनी मागील एक महिन्यापासून मागोवा घेतला, तपासासाठी कौशल्य वापरले आणि चिकाटीने काम केल्यामुळे एकूण 33 गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडी आणि चोरीचे. मागील हे साधारणतः 2022 ते 2025 या कालावधीतील हे गुन्हे आहेत. यामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ते सक्रिय गुन्हेगार आहेत आणि ते साधारण कोकण, कोल्हापूर आणि शेजारील कर्नाटक, बेळगावचा भाग या परिसरात चोरी करत असतात. विशेषतः रात्रीच्या घरफोडी करणे हे त्यांचा सराईत हातखंडा आहे. त्याच्यातला एक जण वाहन चोरी सुद्धा करतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये या 33 गुन्ह्यांमध्ये एकूण साधारण 60-70 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सोने चांदीचे दागिने आहेत. आम्ही सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांचे जे काही दागिने आहेत आणि या 33 गुन्ह्यांमध्ये आम्ही यादी प्रसिद्ध केलेली आहे, त्याच्यामध्ये त्यांचा मुद्देमाल सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून त्वरित परत करण्यात येईल. जिल्हा पोलीस दलाचे आणि साधारण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये संपत्तीविषयक गुन्हे उघडकीस आणणे आणि रिकव्हरी जास्तीत जास्त करणे याची सध्या मोहीम चालू आहे आणि त्या अंतर्गत हे यश मिळालं त्याबद्दल मी त्या स्थानिक गुन्हा अन्वेषण टीमचे PI आणि त्यांच्या पूर्ण चमूचं कौतुक करतो आणि अभिनंदन करतो.